नमस्कार. आपल्या आमदार संजय गायकवाडांनी पूरग्रस्तांसाठी पंचवीस लाख रुपये दान केलेत. चांगली गोष्ट आहे, अनुकरणीय आहे, कौतुकास्पद आहे. तशी त्यांनी जी जी मदत केली ती तर तुटपुंजीच आहे, कारण आपले आमदार, खासदार, मंत्री प्रचंड श्रीमंत आहेत, अफाट संपत्ती असते त्यांच्याकडे. मग त्यांनी जर पंचवीस लाख दिले तर काहीच नाही. पण तो मुद्दा तो नाही आहे. मुद्दा आहे की प्रत्येक आपले महाराष्ट्रात जे आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, प्रत्येकाने जरी पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले तरीसुद्धा प्रचंड मोठी रक्कम, बहात्तर कोटी तर सहज होतील. तेवढी रक्कम आपल्या जनतेला, शासनाला देता येईल, मदत करता येईल. पूरग्रस्त शेतकऱ्यांना जे ज्यांच्यावर प्रचंड दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यांच्या थोडंसं दुःख हलकं करण्यासाठी मदत होणार आहे, पण देणार नाही ते.